नमस्कार, मी नंदिनी. आज आपण बनवणार आहोत मसाला चिकन. त्यासाठी मी इथे एक वाटी दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेलं चिकन, त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, हळद, मीठ, लाल तिखट, धना जिरा पावडर, घरचा मसाला, सुहाना मसाला आणि गरम मसाला टाकून थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्या त्यामध्ये फेटून घेतलेलं दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. मसाले चांगले लागत नाही तोपर्यंत मिक्स करून घेऊ. आता मसाले चांगले लागलेले आहेत. एका तासासाठी झाकून ठेवू. त्यानंतर तीन टोमॅटोची मिक्सरला बारीक प्युरी बनवून घेतलेली आहे. एका कढईमध्ये तेल टाकून उभा चिरलेला पातळ कांदा तळून घेऊ. त्याच कढईमध्ये थोडासा कांदा ठेवलेला आहे आणि नंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, खडे मसाले, गरम मसाला, धना जिरा पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकून चांगले मिक्स करून घेऊ. त्यानंतर मिक्सरला बारीक केलेली टोमॅटो प्युरी टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये लाल लालसर होईपर्यंत आपण तळलेला कांदा टाकलेला आहे आणि हे आपलं मुरत ठेवलेलं चिकन आता चांगलं हे मिक्स करून घेऊ. जोपर्यंत सगळे मसाले लागत नाही तोपर्यंत मिक्स करू. त्यानंतर तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये चणा डाळीचे पीठ टाकून लाल होईपर्यंत मिक्स करून घेऊ. आता हे लालसर झालेलं आहे. हे आपण चिकनमध्ये टाकू आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ आणि झाकून ठेवून शिजवून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी काश्मीरी मेथी आणि कोथिंबीर टाकून थोड्या वेळासाठी झाकून ठेवू. आता छान चिकन शिजलेलं आहे. बघा, मस्त तेल पण सोडलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.